गजलक्ष्मी ही देवी लक्ष्मीचे प्रमुख प्रतिनिधित्व करते. ही हिंदू देवता संपत्ती, समृद्धी आणि प्रजनन क्षमता आहे. दोन्ही बाजूने चित्रित केले आहे. हे प्रतिनिधित्व केवळ संपत्ती आणि समृद्धीच्या दे दैवी आशीर्वादाचे प्रतीक नाही, तर प्रजनन आणि राजेशाही अधिकाराच्या विषयांना देखील ती मूर्तरूप ठरते. हिंदू धर्म आणि संस्कृतीतील अष्टलक्ष्मीपैकी गजलक्ष्मी ही एक महत्त्वाची देवता मानली जाते. हत्तीसह असणारी कमळात बसलेली लक्ष्मी म्हणून हिला गजलक्ष्मी असे म्हणले जाते. कमलासनावर बसलेली देवी, तिच्या दोन्ही बाजूंना दोन उभे हत्ती, तिच्या सोंडेमध्ये पाण्याने भरलेले दोन घागरी, ते हत्ती घागरीमधील पाणी देवीच्या डोक्यावर ओतत आहेत असे शिल्प आपल्याला बघायला मिळते. हिलाच अभिषेक लक्ष्मी अथवा गजलक्ष्मी असे म्हणले जाते. लक्ष्मी हत्ती ही संपत्ती, ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक व्यक्तीला जीवनात आर्थिक भरभराटी हवीच असते. त्यासाठी तो कायम मेहनत घेत असतो आणि प्रयत्नही करतो. मात्र मनुष्याच्या प्रयत्न मेहनतीसोबतच देवी आशीर्वाद देखील फार आवश्यक असते. त्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास, श्रद्धा ठेवणे गरजेचे असते. आता आर्थिक प्रगतीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. देवी लक्ष्मी आणि कुबेर यांना हिंदू धर्मामध्ये धनाची देवता म्हणून ओळखले जाते. याची विधिवत पूजा केल्यास नक्कीच त्यांची कृपा होते, आर्थिक सुबत्ता लाभते. मात्र जर गजलक्ष्मीची पूजा केली तर त्यांचा अधिक फायदा होतो. आजवर आपण कमळात बसलेली, उभी असलेली लक्ष्मी, खाली बसलेली अशा विविध लक्ष्मीच्या रूपांची पूजा करत असतो. मात्र गजलक्ष्मीची पूजा करणे हे देखील लाभदायक असते. घरात सुख शांती नांदण्यासाठी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहण्यासाठी देवी गजलक्ष्मीचा फोटो किंवा त्यांची मूर्ती ठेवून पूजा करू शकतो. ऐरावत हत्ती असणे अत्यंत शुभ मानले जाते. हत्ती सोंडेत फुलदाणी घेऊन असलेले त्याहूनही अधिक शुभफळ देत असल्याचे चित्र असतात. गजलक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र घराच्या मंदिराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात उजव्या हाताला ठेवतात. देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. व वास्तुनुसार गजलक्ष्मीचा फोटो घरात ठेवल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येते, नकारात्मक ऊर्जा कमी होऊन कुटुंबाची प्रगती होते असे म्हणले जाते. हा फोटो घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, धनसंपत्तीत वाढ होते. घरात हत्तीवर बसलेल्या लक्ष्मीच्या चित्राने किंवा मूर्तीने समृद्धी, सुख, शांती, भव्यता, ऐश्वर, प्रगती, सिद्धी, सुख इत्यादींचा मार्ग सहज उघडतो. हत्तीवर स्वार होणाऱ्या माता लक्ष्मीला गजलक्ष्मी म्हणतात. अष्टलक्ष्मीला विशेष उपवास, पूजा अर्चना केली जाते. देवी लक्ष्मी हत्तीवर स्वार झाल्याची कथा पुराणात पांडव, कुंतीदेवी आणि ऐरावत यांच्याशी संबंधित आहे. लक्ष्मीच्या शुभ वाहनात चांदी किंवा सोन्याचा हत्ती अतिशय पवित्र मानला जातो, परंतु पितळ, लाकूड, कांस्य, संगमरवरी आणि लाल दगड देखील शुभ मानले जातात. लक्ष्मीला हत्तीवर होणे हे आरोग्य आणि सौभाग्य सौभाग्याचे शुभ प्रतीक आहे. घरात असे चित्र किंवा मूर्ती अडथळे दूर करतात. दिवाळीच्या मुहूर्तावर नक्कीच गजलक्ष्मीला घरी आणतात व तिची विधिवत पूजा करतात. त्यामुळे आर्थिक वृद्धी आणि यश मिळते.